ब्रिगेडच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली भुतकरवाडी येथील महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयातील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले गरजू घटकातील विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांप्रमाणे दर्जेदार शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून शिक्षणासाठी त्यांना आत्मविश्वास देण्याचे काम करण्यात आले श्रमिक कष्टकरी वर्गातील मुलांना शिक्षणासाठी आधार दिल्यास त्यांच्या मनातील नैराश्याची भावना हटणार असून फुले ब्रिगेडच्या माध्यमातून राबविण्यात आलेला उपक्रम दिशादर्शक व इतरांना प्रोत्साहन देणारा असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आपल्या शाळेचे के शिक्षक बंधू बघितले दीपकजी खेडकर यांच्या विनंतीने मान देणार सर्व त्यांचा मित्रपरिवार खुले ब्रिगेडचे सर्व त्यांचे पदाधिकारी आताच त्याला महाराष्ट्राने मार्गदर्शन केलं विद्यार्थी के देखील केलं आणि गरुमामांनी देखील केलं आणि मामाने सांगत असताना सांगितलं की गेल्या काही वर्षापूर्वी जे शाळा ह्या अगदी बंदच्या अवस्थेमध्ये ही शाळा आलेली होती महानगरपालिकेनं खरंतरी शाळा वर्ग झाली की जिल्हा परिषदच्या अंतर्गत शाळा होती आणि जसं महानगरपालिका झाली तर या शा संपूर्ण शाळा या जिल्हा परिषदच्या अंतर्गत असणाऱ्या महानगरपालिका हद्दीमध्ये असल्या कारणानं या महापालिकेकडे वर्ग झालं अजून तसं त्या आदिपासून बरीच अडचण ही अजून या बाबतीमध्ये राहिली असल्यामुळं आपल्याला अजून या शाळेमध्ये महा बदल आपल्याला करता आले परिचित या येणाऱ्या काळामध्ये आपण निश्चित याच्याकडं एक चांगलं बारकाईने लक्ष देऊ भविष्यामध्ये या शाळेला एक चांगलं आता आपण पाहतो की एक वेगळ्या चांगल्या इमारती देखण्या इमारती चांगले मैदान आणि सर्वसामान्य वर्गातले विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेण्याकरता आल्यानंतर त्याला देखील दर्जेदार शिक्षण कसं मिळेल हा आपण प्रयत्न प्रामुख्याने या ठिकाणी या शाळेमध्ये देखील करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत तर संत तुमच्याबद्दल आणि मामांनी सांगितलं पूर्वी त्यांचा वाढदिवस म्हटलं तर वाढदिवसाच्या मित्र आम्ही बारा पंधरा वर्षापासून आम्ही आवाहन करतो आता प्रत्येक जणांनी व्यवहारच असतो की वाढदिवस जून महिन्यामध्ये येतो आणि शाळा सुरू व्हायचा देखील महिना हा जूनचा असतो म्हणून आम्ही आव्हान करतो की आता तुम्ही कुठेतरी या निमित्तानं की कुठल्याही प्रकारचं पुस्तकोच आणण्याच्या वेळी तुम्ही शालेय साहित्य द्या की त्या माध्यमातून जून महिन्यामध्ये जेव्हा शाळा सुरू होतात ते, ते।, ते, ते जा शालेय साहित्य प्रत्येक शाळेपर्यंत पोहोचू शकतो आणि त्या माध्यमातून कुठतरी त्या सर्वसामान्य वर्गातल्या विद्यार्थ्यांना त्यानिमित्तानं ती मदत उपलब्ध होत असते आणि म्हणून दीपकजींनी देखील तोच पुढाकार घेतला आज आपल्याकडं येणारा वर्ग हा एक कष्टकरी वर्ग आहे आणि त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत त्यांचा बाल्य या ठिकाणी शिक्षण घेण्याकरता येतात आणि म्हणून दीपकजींचा देखील तो प्रयत्न होता की आपल्या माध्यमातून या निमित्तानं चांगलं दर्जेदार एक चांगल्या क्वालिटीचं दफ्तर हे विद्यार्थ्यांना दिलं गेलं पाहिजे की ज्याच्यातनं त्या विद्यार्थ्यांना देखील जसं एखादा मुलगा शाळेत चालत ते देखील बघत असतात की कुठं तर त्यांच्या आजूबाजूला मुलं दप्तर घेऊन शाळेत जातात कुठेतरी बसवर शाळेत जातात रिक्षामध्ये शाळेत जातात पण आपल्याला मात्र कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही त्यामुळे त्यांच्या मनामध्ये देखील एक वेगळं शिक्षणाबाबतीमध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये अडचणी आहेत त्याच्याबद्दल त्यांचं एक नैराश्य ते मनामध्ये असतं आणि निश्चित त्याचा परिणाम हा त्यांच्या पुढच्या जीवनावरती होतो अभ्यासक्रमांमध्ये होतो आणि म्हणून दीपकजींनी प्रयत्न केला की त्यांचं एक चांगलं दप्तर आपण जर दिलं तर त्यांनाही आपल्याकडे कोणाचं लक्ष आहे त्यांचं मनोधैर्य हे वाढतं आणि त्यातनं ते मुलं पुढच्या काळामध्ये अनेक आव्हानं आव्हानांना सामोरं जाण्याकरता ते सक्षमपणे हे तयार होत असतात म्हणून आज ती देखील तो चांगला प्रयत्न केला दफ्तराचा दर्जा आम्ही दिवशी पाहिला की दफ्तर कुठेतरी फोटो पुरतो द्यायचं असा विषय नाही ते द्यायचं तर आपल्या दर्जावर क्वालिटीच द्यायचं त्यामुळे या सगळ्यांनी मदत करून त्यांना कुठेतरी त्यांनी आज एक चांगल्या प्रकारे दीपकजींनी पुढाकार घेतला आणि चांगल्या दर्जाचं एक दफ्तर क्वालिटी जर पाहिली तर निश्चित ती विद्यार्थ्यांना पुढच्या एक वर्ष दोन वर्ष करता ती वापरता येईल अशा प्रकारचं त्या दर्जेचं आज दप्तर करता देण्याचं काम दीपकजींनी सर्व सहकार्याने आज केलेलं आहे त्यामुळं मनपूर्वक त्यांचं मी आभार व्यक्त करतो आपण प्रत्येकाने जर या विद्यार्थ्यांकरता आपापल्या भागामध्ये जर अशा प्रकारचे उपक्रम राबवले तर सर्वसामान्य वर्गाला एक त्या माध्यमातून आधार मिळत असतो म्हणून त्यांनी जो उपक्रम आयोजित केला त्याबद्दल मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो खरंतर त्यांनी सातत्याने प्रत्येक वेळी काही ना काही चांगले उपक्रम ते राबवत असतात की लोकांना मदत होणारे उपक्रम ते राबवत असतात आजचा देखील उपक्रम हा तर जरी या विद्यार्थ्यांना मदत असली तरी इतरांना इतरांना तो प्रेरणा देणारा कार्यक्रम हा दीपकजींनी आज आयोजित केलं आहे त्याबद्दल त्यांचे पुनश्य एकवार आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त सहकारी मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष तसेच फुले ब्रिगेडचे आपल्या शहराचे अध्यक्ष जीपोकी खडत यांच्या संकल्पनेतून आमदार संग्राम भाई जगताच नाही यांच्या वाढदिवसाच्या आज गरजू विद्यार्थ्यांना बॅग वाटप करण्यात आलं खरंतर त्या विद्यार्थ्यांचा शहरावरचा आनंद हे सर्व सांगून जात होता की कशाप्रकारे आपण आपला वाढदिवस चित्र सामाजिक भावनेतून केला पाहिजे आज आमदार संग्राम भाय जागतकांचे वाढदिवस गेल्या बारा तारखेच्या ता दोन सुद्धा ता चार पाच दिवस आज तारखेपर्यंत हा सामाजिक कार्यक्रमातूनच का चालू गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य असं किंवा आश्रममध्ये जे धान्य किंवा अनेक प्रकार काही मदत या शहरात आपण झालेले पाहतो तर माझा खऱ्या अर्थाने या निमित्त नागरिकांना आव्हान आहे की प्रत्येकाने जसं आमदार सगळ्यांना माहिती त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सामाजिक उपक्रम राबवतो तसं स्वतःच्या वाढदिवसाचं निमित्तसुद्धा प्रत्येकाने आपल्याला पुढं जिज चांगली मदत एखाद्या घरगू लोकांना कर्जनाशी करायची या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आमचे सहकारी मदत देखील खडकऱ्यांचे मनापासून अप्रमान करतो आपण मदत केली त्यामध्ये यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत्त बारसकर माजी नगरसेवक दगडू मामा पवार स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे प्राध्यापक माणिक विद्याते फुले ब्रिगेडचे शहर जिल्हाध्यक्ष दीपक खेडकर भीमाशंकर लांडे अनिल तेजी मयूर बांगरे प्रशांत धाडगे स्वप्नील बोरुडे संजय सत्रे वैभव ढाकणे वाणी संजय भुतकर बंटी तापकिरे संकेत ताटे राहुल चाटे निलेश सत्रे यश लिगडे प्रवीण घावरी सचिन पवार राहुल कवडे गणेश ताठे स्वप्नील राऊत भैया पवार मळू गाळकर ऋषी ताठे नाना भळगट बंटी पवार किरण मेहत्रे योगेश आजबे रोहित भगत आशिष भगत निखिल ताठे अक्षय भगत किरण जावळे सौरभ झरे आकाश शौटी संतोष उंडे विजय सुंबे आदी उपस्थित होते